सर्वप्रथम कटोरीचे पेपर पॅटर्न तयार केले ते अठ्ठावीस साईज पासून पन्नास साईज पर्यंत. त्यानंतर प्रिन्सेस, फोर टक्स आणि त्यानंतर डिमांड सुरू झाली मैत्रिणींची बोटनेकची. बघा, तुम्हाला जे पेपर पॅटर्न दिले जातात ते फक्त कट करून लगेच तुम्हाला दिले जात नाही, तर त्याच्या खूप साऱ्या ट्रायल घेतल्या जातात. सर्वप्रथम पेपर पॅटर्न बनतात, त्यावरून आम्ही ब्लाऊज कट करतो, तो शिवून बघतो, तो खूप साऱ्या जणींना मी ट्रायल म्हणून घालून बघत असते आणि त्यानंतर पॅटर्न सिलेक्ट करत असते. त्यामुळे आपल्या पेपर पॅटर्न मध्ये परफेक्शन येत असतं. म्हणूनच आपले पेपर पॅटर्न वरून जे ब्लाऊज कट करतात किंवा शिवतात ते परफेक्ट बसत असतात. इथे बघा, हा बोटनेकचा पेपर पॅटर्न ची ट्रायल चालू आहे. ही बत्तीस साईजचा पेपर पॅटर्न होता. हा ब्लाऊज शिवला आणि त्यानंतर याची ट्रायल घेतली गेली. अशीच प्रत्येक साईजच्या पेपर पॅटर्नची ट्रायल घेतली जाते आणि त्यानंतर ते तुमच्यापर्यंत पेपर पॅटर्न पोहोचत असतात. तुम्हाला सुद्धा असे बोटनेकचे पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. अठ्ठावीस साईज पासून तर बेचाळीस साईज पर्यंत बोटनेकचे पेपर पॅटर्न तयार केलेले आहेत. त्या पुढचे बोटनेक पेपर पॅटर्न नाही, कारण हेवी साईज मध्ये कोणी बोटनेक हा प्रकार घालत नाही, म्हणून आपण अठ्ठावीस ते बेचाळीस पर्यंत तयार केलेले आहेत.